पैठण शहरातील आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर येथील यंदाच्या नवगतांचे स्वागत आणि प्रवेश दिंडी सोहळा उत्साहात पार पडलाय. यावेळी स्वागतासाठी फुलांची पाखरण, रांगोळी काढून आंब्यांचे तोरण, पताका, फुगे बांधून शाळा सुशोभित करण्यात आली होती. शाळेच्या पहिल्याच दिनी आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर येथे नवगतांचे स्वागत करण्यासाठी शाळेचा परिसर स्वच्छ करून फुलांची पाखरण, रांगोळी काढून आंब्याचे तोरण, पताका, फुगे बांधून शाळा सुशोभित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ढोल ताशाच्या गजरात आणि फुलांच्या वर्षाव करत त्यांच्या शैक्षणिक वाटचालीत पहिले पाऊल टाकणाऱ्या चिमुकल्यांनी नवगतांचे औक्षण शाळेतील महिला शिक्षिका रेणू गायकवाड, सोनाली कवडे यांनी केले. सोबतच प्रथम धूळ पाटीवर ओम आणि श्री लिहत आणि कागदावर हाताचे ठसे घेत नवचैतन्य निर्माण करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुगल किशोर लोहिया, प्रमुख अतिथी सूरज लोळगे, डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, विजया चाटुपळे, नंदकिशोर मालानी, रेणुकादास गर्गे, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते बालचिमुकल्यांना गुलाबपुष्प, खाऊ आणि पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.